सातपूर औद्योगिक वसाहतीतील ट्रँक कंपोन्स्ट या कारखान्यातील व्यवस्थापनाकडून स्थानिक कामगारांवर होत असलेल्या अन्यायकारक व मनमानी कारभाराविरोधात राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी प्रणित मार्शल संघटित असंघटित कामगार युनियनने कालपासून नाशिक ते मुंबई असा चड्डी मोर्चा सुरू केला आहे. या आंदोलनाचे नेतृत्व मार्शल कामगार संघटनेचे संस्थापक अध्यक्ष प्रशांत खरात यांनी केले असून काल सोमवार दिनांक 2 जून रोजी सातपूर येथील कामगार उपायुक्त कार्यालयापासून या मोर्चाची सुरुवात झाली. हा चड्डी मोर्चा थेट मुंबईत मंत्रालयाकडे कूच करीत आहे. काल सायंकाळी 5 वाजेपर्यंत हा मोर्चा नाशिक शहराबाहेर पडला होता. 2 महिन्यांपूर्वी या कंपनीने युनियन लावल्याच्या रागातून 80 कामगारांना कुठलेही कारण न देता कामावरून कमी केले. कंपनीचं 40% अतिक्रमण आहे. सुरक्षेच्या कुठल्याही उपाययोजना नाहीत. आमच्या कामगारांना न्याय मिळाला नाही तर मुंबईत मंत्रालयासमोर आंदोलन करणार असल्याचं यावेळी मार्शल कामगार संघटनेचे संस्थापक अध्यक्ष प्रशांत खरात यांनी सांगितले.
जय हिंद. माझं नाव प्रशांत खरात, राष्ट्रवादी शहर उपाध्यक्ष, मार्शल संघटित संघटित कामगार संस्थापक अध्यक्ष. आज आमचा चड्डी मोर्चा काढण्यात येणार आहे. 2 महिन्यापूर्वी ट्रॅक कंपोनंट या कंपनीत आमची युनियन लावण्यात आलेली होती, परंतु कंपनी युनियन लावल्यामुळे कंपनी प्रशासनाला राग येऊन आमच्या 80 कामगारांना त्यांनी कुठलीही पूर्वकल्पना न देता कामावरून बेदखल करण्यात आलेला आहे. जर आमच्या कामगारांना न्याय मिळाला नाही, कंपनीचे 40% भागात अतिक्रमण आहे, कुठल्याही सुरक्षेच्या उपाययोजना कंपनीने केलेल्या नाहीत, कंपनीची पार्किंग अनधिकृत आहे, कंत्राटी पद्धतीमध्ये हाऊसकीपिंगचं लायसन असताना ऑपरेटिंगचं कामगाराकडून काम करून घेतलं जातं, 16-16 घंटे काम जबरदस्तीने कामगाराकडून केलं जातं, त्याचा मोबदला कामगारांना दिला जात नाही. जर आमच्या कामगारांना न्याय मिळाला नाही, कंपनीच्या इलिगल ॲक्टिव्हिटी बंद झाल्या नाही, तर आमचा मोर्चा धडक मुख्यमंत्री कार्यालय इथे धडकणार आहे. आणि जर आम्हाला चड्डी मोर्चा काढूनही न्याय मिळाला नाही तर सह कामगार सह कुटुंब आम्हाला आत्महत्या केल्याशिवाय पर्याय राहणार नाही. हा आमचा कंपनी मॅनेजमेंटला आणि प्रशासनाला जाहीर इशारा आहे.
प्रचंड अशा घोषणा देत कामगारांचा अर्धनग्न हा चड्डी मोर्चा आपल्या विविध मागण्यांसाठी आंदोलन करीत आहे. प्रशासनाने मागण्यांकडे गांभीर्याने लक्ष दिले नाही तर मुंबई मंत्रालयाच्या बाहेर तीव्र आंदोलन छेडले जाईल असा इशारा देण्यात आला आहे.